स्वागत आहे मित्रांनो आपले आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज जाणून घेणार आहोत की आपलं शॉप ॲक्ट लायसन्स कशा प्रकारे रिन्युअल करायचं. तर मी चालतो सर्वप्रथम माझ्या गुगल क्रोमवर. इथं गेल्यानंतर आपल्याला इथं टाईप करायचं आहे आपले सरकार. तर मी इथं टाईप करून घेतो. हे टाईप झाल्यानंतर आपल्याला सर्च बटनावर क्लिक करून घेऊता. तर इथं बघू शकता तुम्ही आपले सरकार 2 नंबरचा ऑप्शन, इथं आपण क्लिक करून घेऊया. इथं क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे हा पेज ओपन होईल. जर तुमचा ऑलरेडी युजरनेम पासवर्ड असेल तर तुम्ही इथं डायरेक्टली लॉग इन करू शकता. जर तुमच्याजवळ युजरनेम पासवर्ड नाही आहे तर तुम्ही इथं न्यू रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तर मी माझा युजरनेम आणि पासवर्ड टाकून घेतो आणि लॉग इन करून घेतो. तर हे बघा, इथं आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा. तर कॅप्चर कोड टाकून खाली मी माझा जिल्हा निवडून घेतला आणि लॉग इन या बटनावर क्लिक करतो. लॉग इन झाल्यानंतर बघा आपल्या पुढे हा पेज ओपन होईल. तर इथे बघू शकता आपल्याला सर्वात वरती इथं सर्च बटनामध्ये शॉप नाव सर्च करायचं आहे. इथं शॉप नाव टाकल्यानंतर आपल्या पुढे हे पर्याय येऊ. त्यानंतर इथं आपल्याला 1 नंबरला बघा शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट रिन्युअल हा ऑप्शन आहे आणि 2 नंबरला तुम्हाला जर न्यू रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्ही 2 नंबरचं करू शकता. तर मी इथं रिन्युअल करतो. तर इथं आल्यानंतर आपल्याला इथं बघा हा पेज ओपन होईल. तर इथं आपल्याला एकदा साईडला क्लिक करायचं शॉप अँड इस्टॅब्लिशमेंट ॲप्लिकेशनवर. इथं आपल्याला सेल्फ डिक्लेरेशन हा डाउनलोड करून घ्यायचा, ते आपल्याला पुढं लागणार आहे. तर इथं बघू शकता सर्वात शेवटी आपल्याला इथं एक सिग्नेचर करायची आणि आपलं नाव टाकून घ्यायचं. तर मी याची एक प्रिंट काढून घेतो. हे आपल्याला कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये लागणारच आहे, तर ह्यासाठी तुम्ही पण हे काढून टाका. तर ह्याची एक प्रिंट घेतल्यानंतर आता इथं बघा ॲप्लिकेशन फॉर्म इथं आपल्याला क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर हा संपूर्ण फॉर्म आपल्याला भरून घ्यायचा आहे. मी तुम्हाला हा व्यवस्थित फॉर्म दाखवतो. हे तुम्ही बघू शकता आपली जी माहिती आहे ते इथं आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर मी माझा फॉर्म अगोदर भरून घेतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगता येईल. तर हे बघू शकता सर्वप्रथम आपल्याला इथं विभाग निवडायचा आहे. तर मी माझं औरंगाबाद निवडतो. इथं आपल्याला आपला जिल्हा टाकायचा आणि इथं आपलं ऑफिस निवडून घ्यायचं. आता इथं आपल्याला आस्थापनेचे नाव, तर इथं आपल्याला आपल्या दुकानाचं नाव टाकून घ्यायचं आहे. जे आहे ते इथं मराठीमध्ये ॲटोमॅटिकली येऊन जाईल.
तर इथं बघू शकता तुम्ही आस्थापनेची पूर्वीची माहिती ही आपल्याला टाकून घ्यायची. तर इथं बघा तुम्ही जशा प्रकारे याच्या अगोदर शॉप ॲक्ट काढला होता ऑनलाईन ऑफलाईन ते इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी ऑनलाईन केलं तर ऑनलाईन करून घेतो. आता इथं आपल्याला ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन नंबर टाकायचं बघा, ओल्ड रजिस्ट्रेशन नंबर, तर जे रजिस्ट्रेशन नंबर आहे ते टाकून घेतो आणि इथं ओल्ड ॲप्लिकेशन नंबर हे टाकून घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आता आपण शॉप ॲक्ट कधी काढला होता ती तारीख टाकायची आणि त्यानंतर बघू शकता आपली एक्सपायरी डेट आपल्याला इथं टाकून घ्यायची की आपला शॉप ॲक्ट कधी एक्सपायर झाला. हे झाल्यानंतर आता आपल्याला स्थापनेची पत्ता व ठिकाण टाकायचं आहे. तर आपल्या दुकानाचा पत्ता जिथं आहे ते आपल्याला व्यवस्थित टाकायचा, रस्ता, मार्ग, पिनकोड वगैरे सर्व व्यवस्थित तुम्ही टाकून घ्या. आता इथं आपल्याला टाकायचं आहे आस्थापनेचे सुरू केल्याचे दिनांक. तर ज्या वेळेस आपण पहिला आपलं रजिस्ट्रेशन केलं तर तेच टाकून टाका. इथं बघू शकता व्यवसायाचे स्वरूप, आपली दुकान कशाबद्दल आहे इथं आपल्याला टाकायचं आहे. तर माझी दुकान स्पेअर्स पार्ट आहे तर मी इथं लिहून टाकतो. आता खाली आपल्याला प्रायव्हेट किंवा पब्लिक हे सिलेक्ट करून घ्यायचं. तर हे आपलं प्रायव्हेट आहे म्हणून मी प्रायव्हेट सिलेक्ट करून घेतो. आता इथं आपल्याला आपले वर्करची माहिती द्यायची आहे की आपल्या दुकानामध्ये किती लोक आहेत, किती पुरुष आहेत, किती स्त्री आहेत, हे आपल्याला व्यवस्थित जेवढं आहे तेवढं टाकून टाकायचं आहे. तर माझ्यापाशी दोनच आहे तर मी दोन करतो, बाकीचे सर्व 0 0 करून पुढं घेतो. आता इथं मालकाचे नाव लिहायचं आहे. आता दुकान ज्याचे आहे त्याचं व्यवस्थित नाव आधार कार्डप्रमाणे किंवा जसं आहे तसं इथं टाकून टाकायचं. त्यानंतर इथं मालकाचा निवासाचा पत्ता, तर ज्या ठिकाणी आपलं दुकान मालक आहे त्या ठिकाणचा आपल्याला संपूर्ण ॲड्रेस जे आहे ते तुम्ही तुमचं जे ॲड्रेस आहे ते स्वतःचं तुम्ही टाकू शकता. तर इथं बघा मी माझा ॲड्रेस टाकला. इथं म्हणजे मेन महत्त्वाचं की इथं कधीपासून राहते, तर इथं आपण आपलं डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. इथं आपल्याला आपलं आधार नंबर टाकून घ्यायचं आहे आणि इथं आपली ईमेल ID टाकून घ्यायची आहे, हे कंपल्सरीमध्ये आहे तुम्हाला. तर इथं बघा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आपल्याला आणि इथं आपल्याला ओनर आहे किंवा पार्टनर आहे हे सिलेक्ट करतो. तर मी ओनर आहे तर ओनर हे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथं आपल्याला काही टाकायची गरज नाही आहे, हे कॉलम तुम्ही सोडू शकता. तुम्हाला जर भरायचं असलं तर तुम्ही भरू शकता, असं काही कंपल्सरी नाही आहे इथं. आता इथं आपल्याला निवडायचं आहे दुकाने, शॉप आणि आपल्या स्पेअर पार्टची दुकान आहे तर स्पेअर पार्ट जिथं ऑप्शन आहे तिथं तुम्ही हुडकून सिलेक्ट करून ठेवून टाका. आता इथं आपल्याला ओनरशिप निवडायची आहे की तुमचं पब्लिक आहे, प्रोप्रायटर आहे, काय आहे. तर माझं प्रोप्रायटर आहे, प्रायव्हेट आहे म्हणून मी प्रोप्रायटर हा सिलेक्ट करून घेतो. जे काही तुमचं आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या.
इथं बघू शकता तुम्ही, ही माहिती आपल्याला आपल्या दुकानामध्ये कोण वर्कर आहे तिथं त्या वर्करचं आपल्याला नाव टाकायचं आहे. म्हणजे एक ओनर आणि एक वर्कर मी इथं टाकलेला आहे. तर हे बघू शकता माझ्या इथं दोघं जण आहेत, मी स्वतः आणि एक वर्कर. तर इथं मी 2 टाकले, स्त्री आपल्यापाशी 0 आहेत आणि इतरमध्ये पण 0 आहेत. तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाकू शकता. खाली आल्यानंतर आपल्याला आता इथं आय ॲग्रीवर करून सेव्ह या बटनावर क्लिक करायचं. इथं बघू शकता तुम्ही, ही माहिती एकदा सेव्ह झाल्यानंतर परत तुम्हाला ह्याच्यामध्ये करेक्शन करता येणार नाही. तर आत्ताच तपासून घ्या आणि ओके बटनावर क्लिक करून घेतो मी. ओके झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, हा ॲप्लिकेशन नंबर माझ्या पुढे आलेला आहे. तर हा ॲप्लिकेशन नंबर मी कॉपी करून ठेवतो आणि ओके बटनावर क्लिक करतो. आता इथं आपल्याला बघा ही माहिती आलेली आहे. तर इथं मी अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करतो. अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आपल्या पुढे हे डॉक्युमेंट अपलोडचा हा फॉर्म आलेला आहे. तर इथं आपल्याला आपली फोटो अपलोड करायची आहे. फोटो ही 160 आणि 200 पिक्सलमध्ये पाहिजे आणि इथं आपल्याला सिग्नेचर अपलोड करायची आहे. तर मी माझे डॉक्युमेंट बघू शकता तुम्ही, तुम्ही तुमचे व्यवस्थित साईज वगैरे करून घ्या. इथं तशी तर दिलेली आहे आणि डॉक्युमेंट आपले 5 KB ते 20 KBच्या आत असले पाहिजे आणि झालं तेवढं JPG फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून ठेवा, कारण की जर तुम्ही PDF केलं तर तुम्हाला हे सेव्ह करण्यामध्ये खूप अडचण येऊ शकते. तर मी तुम्हाला एकदा संपूर्ण फॉर्म दाखवतो कशा प्रकारे भरायचं. तर डॉक्युमेंट काय काय अपलोड करायचे ते तुम्ही बघून घ्या. आताच मी माझे फोटो इथं अपलोड केली, सिग्नेचर अपलोड केली. त्यानंतर आता खाली बघू शकता तुम्ही, इथं मी इथं बघा आधार कार्ड आणि सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला अपलोड करून घ्यायचं. जे आपण सेल्फ डिक्लेरेशन केलं होतं हे तुम्ही बघू शकता. तर हे इथं मी खाली सिग्नेचर आणि नाव हे अशा प्रकारे तुम्ही तुमचं टाकून घ्या. तर मी इथं हे अपलोड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये आपल्याला इथं ओल्ड शॉप ॲक्ट लायसन इथं अपलोड करायचं आहे. जे तुमचं जुनं शॉप ॲक्ट आहे ते तुम्ही इथं अपलोड करायचं. आणि इथं तुम्ही बघू शकता आपल्या दुकानाचा एक फोटो टाकायचा आहे, शॉपचा एक JPGमध्ये फोटो काढायचा आणि आपल्याला तो इथे अपलोड करायचं आहे. हे आपल्याला कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये आहे. त्यानंतर आता खाली इथं ऑदरमध्ये इथं तुम्ही तुमच्या लस सर्टिफिकेट इथं टाकून घेऊ शकता. हे डॉक्युमेंट टाकल्यानंतर मी अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करून घेतो.
डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली आपल्या पुढे आलेला आहे. तर मी ओके बटनावर आता क्लिक करतो. तर ह्याच्यानंतर आपल्याला बघू शकता पेमेंटचा ऑप्शन आपल्या पुढे आलेला आहे. तर मी ऑनलाईन पेमेंटही करून घेतो. तर ऑनलाईन पेमेंटमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला 23 रुपये 60 पैसे अशा प्रकारे पेमेंटही करायचे आहे. तर मी कन्फर्म बटनावर एकदा क्लिक करतो. इथं बघू शकता जे काही तुमच्याजवळ net banking, credit card, debit card, UPI जे काही आहे तुम्ही इथं पेमेंट करू शकता. तर मी इकडे बघा डेबिट अँड क्रेडिटवर पे नावर क्लिक करून घेतो. थोडं नेट स्लो चालायला माझं. आता इथं तुम्हाला सर्वात सोपी पद्धत म्हणजे QR code. QR कोडला ओपन करायचं आणि आपल्याजवळ जे काही फोनपे, गुगल पे, ॲमेझॉन त्यानं इथं आपल्याला पेमेंट करून टाकायची आहे. तर हे बघा स्कॅनर आपल्या पुढे ओपन झालं. तर इथं मी माझी पेमेंट ही करून घेतो. पेमेंट झाल्यानंतर आपल्या पुढे बघा हा ऑप्शन आता ओपन होईल. पेमेंट ही सक्सेसफुली माझी पेमेंट कटलेली आहे. तर आता पेमेंट झाल्यानंतर तुम्ही ह्याची प्रिंट पण काढू शकता. तर मी इथं बॅक बटनावर क्लिक करतो. इथं आपल्याला बघा आता सिलेक्ट करायचं आहे शॉप. इथं आपल्याला सर्च करायचं आहे रिन्युअल शॉप रजिस्टर. तर इथं मी माझं ॲप्लिकेशन नंबर हा टाकून घेतो. जे आपण फॉर्म सबमिट केल्यानंतर जे आपल्याला ॲप्लिकेशन भेटला होता तो नंबर मी इथं टाकून घेतो. ॲप्लिकेशन टाकल्यानंतर इथं सर्च बटनावर क्लिक करायचं. आता इथं आपल्याला 2 नंबरमध्ये डॉक्युमेंट एस्टिमेशन रिसिप्टवर क्लिक करून घ्यायचं. इथं क्लिक केल्यानंतर बघा हे माझा शॉप ॲक्ट लायसन हा डाउनलोड होत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचं शॉप ॲक्ट हा रिन्युअल करू शकता. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.